ओव्हरथिंकिंग म्हणजे नेमकं काय? ही ओव्हरथिंकिंग कशी ओळखली जाते? याला काही उपाय आहेत का? हे आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. नमस्कार, मी अर्चना पाटंगणकर. मी छत्रपती संभाजीनगर येथे पेन सायकोलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहे. ओव्हरथिंकिंगला कमी करण्यासाठी काही खास आठ टिप्स आहेत, या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. थिंकिंग म्हणजे नेमकं काय? Thinking is a constructive mental process. थिंकिंगमुळे आपल्याला प्रॉब्लेम अनालाइज करता येतात, त्यासोबतच प्लॅन करता येतात, काही ॲक्शन घेता येतात, ते रिफ्लेक्ट करता येतात. थिंकिंग ही एक सकारात्मक मानसिक प्रक्रिया म्हणून ओळखली जाते. यामध्ये प्रॉब्लेम अनालाइज करण्यासाठी किंवा काही निर्णय घेण्यासाठी याचा उपयोग केला जातो. नेमके कॅरेक्टरिस्टिक कोणते? तर फर्स्ट सोल्युशन ओरिएंटेड, दुसरा आहे टाईम बाउंड, तिसरा आहे लॉजिकल किंवा कंट्रोल, चौथा आहे डिसिजन. पण हीच प्रोसेस जर रिपिटेटिव्ह किंवा अनप्रोडक्टिव्ह होत असेल तर याला ओव्हरथिंकिंग असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल, आपल्याकडे कोणी गेस्ट येणार असतील तर गेस्टचं welcome कसं करायचं किंवा ज्या त्यांच्यासाठी मी काय कुक करू शकते किंवा काही फूड त्यांना मी देऊ शकते ह्याचा विचार, किंवा त्यांना मी काही गिफ्ट देऊ शकते का ह्याचा विचार करणं हे थिंकिंग आहे. It is a normal thinking, but पण माझ्याकडनं जर गेस्टचं welcome होईल का, मी केलेले फूड त्यांना आवडतील का, ही खूप जास्त प्रमाणात आपण विचार करतो, याला ओव्हरथिंकिंग असं म्हटलं जातं. ह्या ओव्हरथिंकिंगचे काही कॉन्सिक्वेन्सेस सुद्धा होऊ शकतात. यामध्ये आहे अँझायटी किंवा स्ट्रेस. खूप जास्त विचार केल्यामुळे सततची भीती किंवा चिंता किंवा स्ट्रेसफुल इव्हेंटचा देखील सामना करावा लागतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे mental health condition. Mental health issue देखील ह्यामुळे होऊ शकतात. या ओव्हरथिंकिंगला कसं कमी करता येऊ शकतं हे आपण काही टिप्स म्हणून पाहूयात. नंबर एक, सेट अ वरी टाईम. म्हणजेच काय, एखाद्या गोष्टीचा विचार मी एका वेळेपुरताच करेल किंवा त्याला बाउंड्री आखून ठेवेल की यावेळेस मी हा विचार करणार आहे, नंतर मी याचा विचार करणार नाही. मी स्वतः माझ्या मनाला सांगेल स्टॉप दिस ओव्हरथिंकिंग, हा विचार आपण नंतर करूयात. दुसरा आहे break the loop. Break the loop म्हणजे काय, डोक्यामध्ये थॉट्स येतात की निगेटिव्ह थॉट्स असो किंवा पॉझिटिव्ह असो, पण ह्या येणाऱ्या थॉटला कुठेतरी ब्रेक करणं आवश्यक आहे. टेक अ डीप ब्रीथ, लांब श्वास घेईल, रिलॅक्स होईल, टेक अ सिप वॉटर आणि तिथून जाण्याचा प्रयत्न करेल त्या सिच्युएशनपासून. म्हणजेच काय, त्या विचारांना मी ब्रेक करेल असं देखील म्हणता येईल. तिसरं आहे create a space in your mind. माझ्या मनातील विचारांना कुठेतरी कमी करणं आवश्यक आहे. ह्यासाठी मी एक गोष्ट करू शकते, ती म्हणजे कोणती, take a pen and paper. Pen आणि पेपर घेईल आणि सगळे जे डोक्यामध्ये चाललेले विचार आहेत ते मी पहिल्यांदा नोट डाऊन करेल, जेणेकरून काय होईल, ते विचार नोट डाऊन केल्यामुळे मला पीसफुल तर वाटेलच, परंतु मला पुढे काय करायचे हे देखील मला विचार करायला वेळ मिळेल. Overthinking does not stay in your mind. म्हणजेच काय, ओव्हरथिंकिंग ही फक्त माझ्या माइंडमध्ये राहत नाही, तर ती माझ्या फिजिकल हेल्थला सुद्धा हार्म करते.
म्हणजेच काय करते, मला कधी कधी चेस्ट पेन होतो, त्यासोबतच शोल्डर पेन देखील, या शोल्डर म्हणजे स्टीफ होतात. मग या स्टीफ झालेल्या शोल्डरला किंवा चेस्ट पेनला कमी करणं आवश्यक असतं. थोडी मुवमेंट करणं आवश्यक आहे किंवा एक्झरसाईज करणं आवश्यक आहे. नंतर आहे फाईंड डिस्ट्रॅक्शन. ह्या ओव्हर थिंकिंगला कमी करण्यासाठी मी काही डिस्ट्रॅक्शन शोधेल किंवा काही उपाय शोधेल. त्या म्हणजे काय, मला कुकिंग करायला आवडतं किंवा मला म्युझिक ऐकायला आवडतं किंवा फिरायला आवडतं, ह्या गोष्टी मी करू शकते. त्यासोबतच माइंडफुलनेस आणि मेडिटेशनचा देखील मी इथे वापर करू शकते. ह्या सर्व गोष्टी करून देखील तुमची ओव्हरथिंकिंग थांबत नसेल तर तुमच्या जवळच्या सायकोलॉजिस्टचा सल्ला घ्या आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.